ते पण असे इकडे तिकडे बघत होते, जस काय दक्षिण आफ्रिकेच्या मार्केटमध्ये हिंडत. आणि येताना आमच्या नामदेवनी पण घरून हायकोर्टाची छत्री आणली होती, म्हणून नामदेव काय कोणाच्या हातात छत्री देत नव्हता. आणि छत्री घेऊन चौकामध्ये पण असा हिंडत होता ना, जस काय याच्या रिक्षाला भाडीच गोळा करीत. मागचं जेवण करून फक्त 20च मिनिटं झाले होते, पण आमच्या पोटावर पडलेल्या कार्यकर्त्यांना थोडं काही हिंडलं नाही, ते लगेच भूक लागली.
वडापावच्या गाडीवर आलोय. हा कार्यकर्ता म्हणतोय इथं मग आम्हाला काय भेटते? आता त्याला काय सांगणार? इथं तळून काय मिसळ भेटते, काय वडापाव काय?
मुकादमाला खायची होती तळून मिसळ. त्याला म्हणलं, भाऊ, तुझ्या नादी लागण्यापेक्षा आपली चहाची 90 घेतलेली बरी. मग काय, बल्याने मी पोटभर चहाची 90 घेतली, पण पोटावर पडलेला मुकादम डायरेक्ट तेलाच्या कढईला राखान बसला होता. म्हणून गपचिप हॉटेलवाल्या जवळ गेलो आणि त्यांना कानात काय सांगितलं ते पहा.
चहा नका देऊ यांना, उकळलेलं तेल द्या.
आणि वरतून मी त्या हॉटेलवाल्याला सांगितलं, या कार्यकर्त्यांवर ध्यान ठेवा. यांना पाहून ते हॉटेलवाला पण म्हणला, "अहो, मी तुमच्यापेक्षा हुशार आहे. तुमच्यातले दोन तीन जण सेम डाकू सारखे दिसत आहेत. तुम्ही जर वडे तळून काढले आणि आमचा एखादा कार्यकर्ता वडा घेऊन पळाला तर त्याला मी काय जबाबदार नाही." असं म्हणल्या वडापाववाला पण आमच्या कार्यकर्त्यांना म्हणला, शेठ, तुम्ही जरा माग बसूनच खा. पोटभर वडापाव खाऊस तर आमचे चिकू शेठ त्यांच्या पिंकीला घेऊन डायरेक्ट भर रस्त्यावर आले आणि डायरेक्ट आम्ही घर गाठलं. घरी यायला पण रात्रीचे 2 वाजले होते. आलो, आपला कपड्याचा बिछाना उचलला आणि म्हणलं, चला मंडळात झोपायला. मंडळात जात असताना माझी एक रात्री चप्पल गायब झाली होती आणि चप्पल गायब व्हायचं मेन कारण असं आहे, सध्या आमच्या नाग्याचे भाचे गणपतीच्या सुट्टीला आलेले हे सगळे कार्यकर्ते रातच्या चपला गायब करीत आहेत. आता रात्रीचं 2 वाजता मंडळात झोपायला चाललो होतो. मनात म्हणलं, कार्यकर्त्यांनी चोर म्हणून मलाच नाही आणलं म्हणजे बरं आहे. पण मंडळात जाऊन बघितलं, रात्रीचे 2 वाजता सगळे आमचे कार्यकर्ते ऍक्टिव्ह होते.